नर्मदे हर, नर्मदे हर. आज पायी नर्मदा प्रदक्षिणेचा आमचा दिवस आहे छप्पन्नावा. तर आम्ही जात आहोत धर्मेश्वरकडे. धर्मेश्वरकडे जात असताना वाटेत आम्हाला हे बघा, ही खूप सारे असे माकड भेटलेले आहेत. त्यांना खायला देताना आमचे परिक्रमावासी हिराबाई पवार. नर्मदे हर.
नर्मदे.
बघा त्यांची संख्या
त्याला व्हिडिओ कॉल नाही होत.
खूप सारे आहेत. अजूनही खूप येत आहेत जंगलातून, इकडून तिकडून. बघा, सगळीकडे वानरच आहेत. अ, कुठेही बघा, स सगळीकडे वानरच आहेत.
चला उचलू.
थांब ते यांचा व्हिडिओ. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. त्यांना खायला दिल्याचा फार आनंद आहे. खूप संख्या आहे त्यांची.
हम्म. दादांना पाहिले असते हो.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
हो, किती पळाले पाहा ना ते तिकडं पाहा ना.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
काय टपा टपा एकला पाहा ना.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे.